या घटनेने संपूर्ण देश हादरून गेलेला आहे. ही घटना बघितल्यानंतर तुम्ही म्हणाल की या व्यक्तीला त्वरित फाशी दिली गेली पाहिजे. याने मुलींसोबत काय काय केलेलं आहे ते पाहून तुमच्या तळपायाची आग मस्तकाला जाईल. नक्की घटना काय आहे ते पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. एके दिवशी त्या इन्स्टिट्यूटमधल्या एका मुलीला त्याने 10 प्रश्न विचारले आणि अक्षरशः मुलगी थरथर कापू लागली. तिला काय करावं ते सुचेना. मग असं या नराधमाने तिला 10 प्रश्न काय विचारले आणि त्यानंतर सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जात आहे. दिल्लीतील Shri Sharda Institute of Indian Management and Research म्हणजे श्री सिम मॅनेजमेंट कॉलेजच्या 32 विद्यार्थिनीसोबत त्या नराधमाने ते कृत्य केलेलं आहे आणि त्याने व्हॉट्सअपवर आणि नंतर कुठे कुठे काय केलेलं आहे ते पाहिल्यानंतर तुम्हालाही धक्काच बसेल. आता हा नराधम शिक्षक आहे, परंतु शिक्षकाच्या नात्याला काळीमा फासणारी घटना घडलेली आहे. अक्षरशः मुलींसोबत नको ते कृत्य त्याने केलेलं आहे आणि हे प्रकरण नेमकं कसं काय उघडकीस झालं आणि यामध्ये मग काय घडलं होतं ही संपूर्ण घटना आज आपण बघूयात. मग पोलिसांच्या चौकशीत उघड झालं की या प्रकरणात 3 महिला वॉर्डनच्या नावाचाही समावेश आहे. पीडित विद्यार्थिनींनी आरोप केला की वॉर्डन त्यांच्या तक्रारी दाबत असे आणि सरस्वतींचे संदेश डिलीट करण्यास भाग पाडत असे. म्हणजे हा नराधम होता, सरस्वती त्याचं नाव होतं. 50हून अधिक विद्यार्थ्यांच्या त्या फोनमधून चॅट डिलीट झाल्याचेही पोलिसांच्या अहवालात नमूद झालं. परंतु त्यानंतर पोलिसांनी ते चॅट रिकवर केलं आणि पोलिसांना सुद्धा धक्का बसला. चैतन्यानंद सरस्वती मुख्यत्वे आर्थिकदृष्ट्या दुर्बल मुलींना टार्गेट करायचा आणि टार्गेट केल्यानंतर त्यांच्यासोबत तो काय करायचा हे पुढे तुम्ही पहा. आता हा नराधम त्या मुलींना कोणते प्रश्न विचारायचा, अक्षरशः मुली घाबरून जायच्या. अश्लीलतेची सीमा ओलांडत बाबा विद्यार्थिनींशी त्यांच्या खाजगी संबंधाबद्दलही बोलायचा. चला तुम्हाला या त्या 10 प्रश्नांबद्दल त्याने जे काही विचारलेलं आहे ते उघडकीस झालेलं आहे ते पहा. तू तुझ्या बॉयफ्रेंडसोबत सेक्स केला आहे का? तू कोंडोम वापरतेस का? तुझं आंघोळीचं रुटीन काय आहे? तू माझ्यासोबत परदेशी प्रवासाला येशील का? तुझा बॉयफ्रेंड आहे म्हणून तू चारित्र्यहीन आहेस. Baby I love you and I like you. तू माझ्या क्वार्टरमध्ये येऊ शकतेस का? होळीच्या दिवशी रांगेत उभं राहून बाबाकडून रंग लावून घ्यावा लागायचा. लैंगिक प्रस्ताव नकारल्यास विद्यार्थिनींना तो धमकी दिली जायची. व्हॉट्सअपवर चैतन्यानंद सरस्वती अश्लील मेसेज पाठवायचा. तपासी संबंधात एका वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं की त्या पीडित विद्यार्थिनींच्या मोबाईलमधून बाबाचे अश्लील चॅट्सही सापडले आहेत. चॅटमध्ये लिहिलं आहे की माझ्या खोलीत ये, मी तुला परदेशी सहलीला घेऊन जाईन, तुला कोणताही खर्च करावा लागणार नाही. विद्यार्थिनींचा आरोप आहे की जर एखादी मुलगी त्याचं ऐकत नसेल तर तो तिला परीक्षेत नापास करण्याची धमकी द्यायचा. पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की विद्यार्थिनींचे मोबाईल पोलिसांनी ताब्यात घेऊन तपासासाठी पाठवले आहेत. विद्यार्थिनींनी तक्रारीत सांगितलं की आरोपीच्या सांगण्यावरून 3 महिला त्यांच्या मोबाईलमधून चॅट जबरदस्तीने डिलीट करायच्या. हा नराधम म्हणायचा की तुमची EWSची सुविधा आहे, म्हणजे EWSद्वारे तुम्हाला पैसे माघारी मिळतात, ते सुद्धा तुमचे रद्द करेन अशी धमकी द्यायचा. आता पुढे त्याने काय काय केलेलं आहे ते सुद्धा समोर आलेलं आहे, ते सुद्धा पहा. परंतु हा कोण, हा नराधम नक्की कोण आहे ते पहा. स्वामी चैतन्यानंद सरस्वती याचा जन्म ओडिशामध्ये झाला. स्वयंघोषित धर्मगुरू आणि दिल्लीतील वसंत कुंज येथे श्री शारदा इन्स्टिट्यूट ऑफ इंडियन मॅनेजमेंटचे माजी संचालक तो आहे. ते कर्नाटकमधील प्रसिद्ध शृंगेरी शारदा पीठाशी संबंधित आहे. त्यांनी युनिव्हर्सिटी ऑफ शिकागोसारख्या संस्थाशी संबंधित असल्याचा दावा केला असून आध्यात्मिक आणि शैक्षणिक पात्रतेचा उल्लेख केलेला आहे. वसंत कुंज पोलीस ठाण्याच्या परिसरात एक लाल रंगाची अलिशान वोल्वो कार पार्क केलेली असते. या गाडीवर सध्या कोणतीही नंबर प्लेट नसली तरी ही गाडी कथितरित्या स्वामी चैतन्यानंद सरस्वती यांची असल्याचं सांगितलं जात आहे. आता या नराधमाच्या त्या इन्स्टिट्यूटमध्ये काय काय शिकवलं जातं पहा. वेगवेगळे पदव्युत्तर व्यवस्थापनाचे अभ्यासक्रम शिकवले जातात. पारंपरिक भारतीय मूल्यव्यवस्था आणि आधुनिक व्यवस्थापनाचे अभ्यासक्रम यांचा समतोल आम्ही साधत असल्याचा दावा या संस्थेकडून करण्यात येतो. तसेच संस्थेच्या प्रवेशद्वाराजवळ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फोटो असलेलं एक मोठं बॅनर देखील लावण्यात आलेलं आहे. शारदा इन्स्टिट्यूटच्या फेसबुक पेज आणि सोशल मीडियावर पोस्टमध्ये पारंपरिक भारतीय सण आणि विविध उपक्रम राबवण्यात येत असल्याचं दिसून येतं. या इमारतीत सुसज्ज AC room, मोठमोठ्या प्रयोगशाळा आणि इतर आधुनिक सुविधा असल्याची माहिती तिथे काम करणाऱ्या सेविकांनी दिली. परंतु विचार करा की हे वरून जरी चांगलं दिसत असलं परंतु आतून किती हे कुठल्या थराला पोचलेलं आहे याची कल्पना तुम्हाला अजिबात नसेल. ज्या मुली EWS म्हणजेच आर्थिकदृष्ट्या कमकुवत विभाग म्हणजे कोट्यातून प्रवेश मिळत होत्या त्याच मुलींचा तो शिकार बाबा करत असे. या विद्यार्थिनींना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागला आणि बाबाने त्यांच्या परिस्थितीचा फायदा घेतला. पीडितांनी त्यांच्या जबाबात म्हटलं की बाबा त्यांना परदेश दौऱ्याचे आश्वासन देऊन आमिष दाखवत असे, परंतु जर त्यांनी नकार दिला तर त्यांना परीक्षेत नापास करण्याची तो नराधम धमकी देत होता. तपासादरम्यान आतापर्यंत 31 विद्यार्थिनींचा जबाब नोंदवण्यात आलेला आहे, ज्यामध्ये 17 विद्यार्थिनींनी दंड अधिकाऱ्यांसमोर सांगितलं की बाबा त्यांना शिवीगाळ करायचा, अश्लील मेसेज पाठवायचा आणि अनुचित वर्तन करण्याचा प्रयत्न करायचा. शिवाय विद्यार्थिनींनी असं सांगितलं की संस्थेच्या 3 महिला वॉर्डन त्यांना जबरदस्तीने बाबांच्या खोलीत घेऊन जायच्या.
म्हणजे तिथे काम करणाऱ्या ज्या महिलासुद्धा होत्या, अक्षरशः त्यांनासुद्धा लाज वाटली पाहिजे की अशा प्रकारचं ते एक महिला असूनसुद्धा अशा प्रकारचं ते कृत्य करत होत्या. अक्षरशः त्या विद्यार्थिनींना जे होत्या त्या तीन महिला जबरदस्तीने खेचून त्या बाबाच्या खोलीत नेण्याचा प्रयत्न त्या करत होत्या. म्हणजे वॉर्डन ज्या होत्या त्यासुद्धा यामध्ये सामील होत्या. आता तुम्हाला प्रश्न पडेल की मग या बाबाला अटक केलेली आहे का? तर नाही, बाबा हा फरार झालेला आहे. बाबाचे अंतिम लोकेशन जे आहे आग्रा येथे होते, पण तो सारखा फिरत आहे असं समोर आलेलं आहे. आता एका मुलीने सांगितलं की मला बाबांनी खोलीत बोलावलं आणि त्यानंतर असं काही झालं की अक्षरशः मी थरथर कापू लागले, कारण की त्याने असे प्रश्न विचारले. पहिला प्रश्न असा होता की तू तुझ्या बॉयफ्रेंडसोबत सेक्स केलं आहे का, असं त्याने विचारलं. आणि त्यानंतर तो पुढे विचारतच गेला, तू कॉन्डोम वापरतेस का, तुझं अंघोळीचं रुटीन काय आहे, तू माझ्यासोबत परदेशी प्रवासाला येशील का, तुझा बॉयफ्रेंड आहे म्हणून तू चरित्रहीन आहेस, तू माझ्या क्वार्टरमध्ये येऊ शकतेस का, होळीच्या दिवशी रांगेत उभं राहून बाबांकडून रंग लावून घ्यावा लागायचा असं सुद्धा मुलींना सांगितलेलं आहे. आणि ते प्रश्न भयानक होते. तर अशी ही संपूर्ण जी घटना आहे ती पुढे आलेली आहे. दिल्लीतून घटना समोर येत आहे. अनेक लोक आपल्या भारतातील जी आहेत ती अशा बाबांना, फसव्या बाबांना बळी पडतात. त्याचबरोबर हा बाबा जो आहे तो आता फरार झालेला आहे. त्याचं शेवटचं लोकेशन आग्रा इथं होतं, परंतु तो सतत आपली जागा बदलत आहे आणि पोलिसांच्या हाती लागत नाही. त्यामुळे आता लवकरच पोलीस त्याला पकडतील आणि त्यानंतर पकडल्यानंतर लोकांनी असं सांगितलेलं आहे की याला लवकरच फाशी दिली गेली पाहिजे. अशा लोकांना जिवंत ठेवून काही उपयोग नाही. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या.